सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्बलज्जलि विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्।
असेल तो दूर करण्याची क्षमता हा श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर आपल्याला देवो. हर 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 हर
सर्वजण जेवून वगैरे आले आहेत ना, कारण की कार्यक्रम आता आपला सुरू होणार आहे, तर सर्वांनी एनर्जी कायम ठेवायची. हर हर नमो पार्वती पते हर.
महादेव.
सर्वांना जय श्रीराम. खरं तर एखाद्या वेगळ्याच विश्वामध्ये आल्याचं आता भासतंय. आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते आणि खास करून अतुलजींचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी अतिशय आग्रहपूर्वक सांगितलं की ताई तुम्ही यायलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं आजचा जर कार्यक्रम मी चुकवला असता तर एक खूप मोठं आनंदाचं जे उदाहरण मला इथे बघायला मिळालं महिलांमध्ये, ती संधी मी कदाचित चुकवून बसले असते.
सासवडचा श्रावण महोत्सव श्रावण दोन हजार पंचवीस खरोखरच श्रावणाची पर्वणी इथे बघायला मिळाली. आणि आत्ताच मला निवेदकांनी सांगितलं की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण भारत आज या व्यासपीठावर खऱ्या अर्थानं उभा केला. आयोजकांबरोबरच मी खरं तर मनापासून आभार मानेल स्पर्धकांच्या पालकांचे, कारण स्पर्धा म्हटली आणि त्यात जर फॅशन शो म्हटला तर कुठेतरी तो फॅशन शो वेस्टर्न कंट्रीजचा आपण फॉलो करायला जातो, परंतु भारताची फॅशनची ताकद काय आहे ती खऱ्या अर्थानं पहिल्यांदा पुरंदरच्या पायथ्याशी आम्हाला बघायला मिळाली. त्याबद्दल मी मनपूर्वक पालकांचे आभार मानते. म्हणजे भगवान जगन्नाथांपासून आमच्या भानुदेवीपर्यंत साक्षात सर्वच देवी देवता आम्ही आज आमच्या या भूमीवर बघायला आम्हाला मिळाले, ते अनुभवायला मिळाले. खऱ्या अर्थानं पुरंदरची भूमी परत एकदा पुण्यवान झाली असा आजचा क्षण मला वाटतोय. त्याबद्दल मी आयोजकांचे परत एकदा मनपूर्वक आभार मानते. एखाद्या भूमीमध्ये एखादा कार्यक्रम ज्यावेळेस होत असतो तो फक्त इव्हेंट नसतो, तर समाजामध्ये खऱ्या अर्थानं आपण एक मेसेज पोचवत असतो आणि तो मेसेज खऱ्या अर्थानं पुरंदरमध्ये आज सासवडमध्ये खऱ्या अर्थानं आजच्या या नागरिकांनी पोचवलाय. आज जगाची जर परिस्थिती बघितली तर आपण टेक्नॉलॉजीमध्ये, शिक्षणामध्ये अनेक गोष्टींमध्ये खूप पुढे गेलोय, परंतु कुठेतरी संस्कृतीचा अभाव जगाच्या पाठीवर आपल्याला अभाव तिथं जाणवतो. परंतु भारत हा देश असा आहे की खरोखर विवेकानंदांचं जे स्वप्न होतं, विज्ञान देखील इथेच असेल आणि प्रभू श्रीरामांची संस्कृती देखील इथंच असेल, परंतु ती संस्कृती जपण्याचं काम आज खऱ्या अर्थानं सासवडच्या पालकांनी केले, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आज तुम्ही फक्त मुलांना वेशभूषा धारण करवली नाही, तर जे पाचशे वर्षांचं, हजार वर्षांचं आमचं जे स्वप्न होतं ते खऱ्या अर्थानं तुम्ही जगवताय. आम्हाला शाळा कॉलेजमध्ये नेहमी सांगितलं गेलं की आम्ही दीडशे वर्ष, दोनशे वर्ष पारतंत्र्यात होतो. खरं तर आम्ही पारतंत्र्यात तेराशे वर्षांपूर्वी होतो. तेराशे वर्ष आम्ही पारतंत्र्यात होतो आणि तेराशे वर्षांपूर्वीची जी आमची महिला होती ती दुर्गेचं स्वरूप होती, ती मा सरस्वतीचं स्वरूप होती, ती महालक्ष्मीचं स्वरूप होती. हे आम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर कदाचित विसर पडला आणि आम्ही महिलेचं स्थान हे विसरून गेलो. परंतु अशा स्पर्धेच्या माध्यमातून या माय माऊलीचं स्थान खऱ्या अर्थाने दुर्गेचं रूप आहे, सरस्वतीचं स्वरूप आहे आणि महालक्ष्मीचं स्वरूप आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला संस्कार दिले की स्त्री ही आमच्या देव्हाऱ्यातली देवता आहे आणि तेच संस्कार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला परत एकदा बघायला मिळतात, त्याबद्दल पुनश्च एकदा आभार मानते.
खऱ्या अर्थानं आजचा समाज ज्या दिशेने निघालाय त्या दिशेने जात असताना घरातून आईने करण्याचे जे संस्कार असतात त्याचबरोबर समाजाने देखील ते संस्कार परत रुजवण्याची गरज असते. आणि ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जर अशी पायाभरणी होत असेल तर मला असं वाटतं अखंड भारताचं जे स्वप्न आपण बघतोय ते अखंड भारताचं स्वप्न साकार होत असताना या देशातली पन्नास टक्के जनसंख्या जी आमची माय माऊली आहे ती खऱ्या अर्थानं मा जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करेल आणि त्यांनी बघितलेलं अखंड भारताचं स्वप्न आमची या व्यासपीठावर उपस्थित असलेली प्रत्येक आई करणार आहे हे आता आपल्याला लक्ष कुठं दूर दिसत नाहीये. म्हणून आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानते, कारण कार्यक्रमाचा मूड एकदम वेगळा आहे, त्यामुळे भाषणामध्ये जास्त वेळ न दवडता मी आपणा सर्वांचे परत एकदा मनपूर्वक आभार मानते. जय श्रीराम.
धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरा स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी विरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि.
स्पॉन्सर्स आहेत आपले कल्याणी ब्युटीक सासवड, त्याचे निलेश काळे पाटील. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, त्या उपस्थित आहेत त्यांनी मंचावरती यावं. यानंतर आहे सौ जया नितीन जगधने, आहेत का त्या उपस्थित? यानंतर आहेत जान्हवी अभिजित शिंदे. जान्हवी अभिजित शिंदे उपस्थित आहेत का? योगिता बडवे, सौ योगिता बडवे, सौ विद्यासागर जगताप
पैठणीचा वजीर, त्यामुळं आपण दोन चिठ्ठ्या काढण्यात येत आहेत. दोन मिनिटं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आणि अभिनंदन करूया त्यांना बक्षीस मिळाल्याबद्दल. प्रिय मावशी आहेत का? आल्यात का?
यांना पैठणीचं वितरण.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्पर्धकांचं अभिनंदन करूया. ह्या लकी चालू झाली आहे कल्याणी बुटीकच्या माध्यमातून, त्याचा आवर्जून लाभ घ्यावा. श्रावण महोत्सव हा कुपन कोड सांगायचा आहे, तुम्हाला डिस्काउंट मिळेल. मिसेस पुरंदर क्वीन दोन हजार पंचवीस याचा निकाल तयार झाला.
त्यावर यायचंय. मी विनंती करते सौ निर्मला काकी अनिल बापू जगताप, एस जे कन्स्ट्रक्शन सासवड यांनी स्वागत करावं अशी मी विनंती करते.
दादा, एक खुर्ची आहे रे तिकडं आहे, तेव्हा तुझ्यासाठी खुर्ची आहे तिथे.
Yo, raise up the rock, light it up to the beat. Come on.
जोरदार टाळ्या या.